Rjnews27मराठी, सत्याच्या मार्गावर सर्वात पुढे.
आलेलो आहो दौंड पंचायत समिती गणाचे भाजपाचे अधिकृत उमेदवार आशिष संपतराव शेळके यांच्या ऑफिसला त्यांच्या मुलाखतीसाठी आलेलो आहोत. आशिष शेळके यांचा अल्पपरिचय असा, त्यांच्या वडिलांचा त्यांना वारसा. त्यांचे वडील भीमा सहकारी पाटस कारखान्याचे सेक्रेटरी, युनियन लीडर असताना त्यांनी बऱ्याचशा कामगारांच्या समस्या अण्णा काळात सोडवण्याचा प्रयत्न केला. त्यांचं अल्पशा आजाराने दुःखद निधन झाल्याच्यानंतर त्यांच्या वारसा जगवण्यासाठी त्यांच्या धर्मपत्नी यांना केडगाववासियांनी गावचं उपसरपंचपद भूषवलं. त्यांनीही त्यांचा समाजामध्ये कामाचा ठसा उमटवला. त्याच पद्धतीने युवा फळींनी <clears throat> आणि गावातील ग्रामस्थांनी परत गणामधून आशिष शेळके पाटील यांना उमेदवारी भाजपातर्फे दिलेली आहे. तरी आज आपण त्यांच्याशी संधान साधण्यासाठी आलेलो आहोत. त्यांचा अल्पपरिचय तर हा झालेलाच आहे, पण इथून पुढच्या पंचायत समितीचं व्हिजन काय असणार आहे ते त्यांच्याच तोंडून ते सांगतील. नमस्कार.
नमस्ते. सर्वप्रथम मी कार्यक्षम आमदार, आरोग्यदूत आमदार राहुल कुल यांचा आभार व्यक्त करतो की त्यांनी मला ही उमेदवारी दिली, त्यांनी त्या कॅपेबल मला समजलं, त्याबद्दल मी आमदार राहुल कुल यांचं पण आभार मानतो. सर्व ज्येष्ठ मार्गदर्शक मंडळी ज्यांनी माझ्या उमेदवारीला हिरवा कंदील दाखवला त्यांचं पण सर्वांचा आभार मानतो. इथून पाठीमागं पाहिलं आपण या गणामध्ये किंवा या गटामध्ये कधीही राहुलदादांची सत्ता आलेली नाही. आज देशातून महाराष्ट्रामध्ये सर्वत्र भाजप आहे. महानगरपालिका निवडणुकीमध्ये पण आपण पाहिलं, सर्वत्र महानगरपालिकांमध्ये देखील, नगरपालिकांमध्ये देखील भाजपचा डंका आहे. पण हा गट असा आहे की या गटामध्ये आजपर्यंत कधीही राहुलदादांची सत्ता आलेली नाही. इथून पाठीमागं जी कामं झाली पंचायत समितीच्या मार्फत त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पासलिटी करण्यात आली. म्हणजे आपल्या जवळच्या माणसांनाच काही गोष्टी भेटल्या, लांबच्या माणसांना लोकांना दुर्लक्षित करण्यात आलं. तर सर्वात प्रथम आज हे विजन आहे, तुम्हाला वरून तर स्कीमा भेटतातच, पण त्या सर्वसामान्यांना भेटल्या पाहिजेत. ॲक्च्युअल आपल्या जवळच्या माणसांना न भेटता सर्वसामान्य गोरगरिबांना ज्यांना त्याची गरज आहे त्यांना त्या गोष्टी भेटल्या पाहिजेत. तर ह्याच्यामध्ये आमचं विजन असं आहे, पंचायत समितीच्या मार्फत ज्या गोष्टी येतात, जसं भजनी मंडळाला साहित्य वाटप होते, मंदिरांना ब्लॉक बसवले जातात, तुमचे हायमास्ट बल असतील, बाकडे असतील, लहान मुलांना खेळण्यासाठी साहित्य असेल, ह्या सर्व गोष्टी जिथं गरज आहे त्या ठिकाणीच देण्याचा आमचा प्रयत्न राहील. आणि सर्व केडगावकरांना माहीत आहे की माझी आई उपसरपंच असताना आपण ज्या ठिकाणी कमी फंड असेल त्या ठिकाणी स्वखर्चाने कामं केलेली आहेत. तर आपण स्वखर्चाने काम करण्याची आपली क्षमता आहे किंवा मला त्या गोष्टीची आवड आहे पहिल्यापासून, तर जिथं कमी पडेल त्या ठिकाणी आपण स्वखर्चाने पण कामं करू असा मी विश्वास आपल्याला व्यक्त करतो.
काही मतदारसंघामध्ये फिरत असताना असं जाणवलं आणि तुम्हालाही मतदारांनी प्रश्न विचारले दादा की काहींच्या वस्तीवरती स्मशानभूमी नाही आहेत, काहींच्या वस्तीवरती रोड नाही आहेत, रोड झालेत पण ते निकृष्ट दर्जाचे झालेत, तर याच्यानंतर तुमचा विजयी झाल्यानंतर तुमचं व्हिजन त्या गोष्टीसाठी काय असणार आहे? तुम्ही प्राधान्याने ती कामं करणार आहात का?
हां, सर्वप्रथम मी एक गोष्ट सांगतो की गेल्या 1-2 महिन्यापूर्वी आमच्याच वार्डामध्ये, म्हणजे पाटील वस्ती निंबाळकर हा आमचा मूळ वार्ड आहे, तसं मला दोन वार्डातला उमेदवार समजतात. ते माझं नशीब आहे की मी केडगाव स्टेशनचा पण उमेदवार आहे आणि पाटील निंबाळकर वस्ती ह्या वार्डाचा पण उमेदवार आहे. तिथं स्मशानभूमीचा प्रश्न आहे, जागेची उपलब्धता कमी असल्यामुळे ते काम होत नाही. आता 2 दिवसापूर्वी तिथल्या महिलांशी माझी चर्चा झालेली आहे की ज्यांनी आंदोलन वगैरे केलं होतं त्यांना जागा उपलब्ध करून मी देणार आहे असं मी त्यांना शब्द दिलेला आहे. या निवडणुकीमध्ये भरघोस मतांनी जर मला त्यांनी विजयी केलं तर मी माझी स्वतःची 10 गुंठे जागा त्यांना देणार आहे असं माझी त्यांच्याशी चर्चा झालेली आहे. आणि या संदर्भात केडगावचे सरपंच जे सध्या माझ्या विरोधात काम करतायत पार्टीचं, पण त्यांनाही मी 6 महिन्यापूर्वी हीच गोष्ट सांगितली होती की बाबा तुम्हाला जागेची कमतरता असेल तर मी माझ्यातली 10 गुंठे जमीन तुम्हाला देतो म्हणून.
मनाचा मोठेपणा, उमेदवारी असो, विजयी हो नाही हो, पण आशिष शेळके पाटलांनी स्वतःचा मनाचा मोठेपणा दाखवून त्या जनतेसाठी स्वतः शब्दही दिलेला आहे आणि तो पूर्ण करण्याची ग्वाही पण त्यांनी दिलेली आहे. सत्ता येवो न येवो तरी मी माझी जागा देऊन त्यांना तिथं स्मशानभूमीसाठी तो रखडलेला जो प्रश्न आहे तो मार्गी लावण्यासाठी त्यांचा मानस आहे. पण त्यांच्यासमोर आज तगडं आव्हान आहे. केडगावगण जॉईंट खुटबाव आहे, परत माजी आमदारांचं तिथं वलय आहे, त्याच्यातूनही संघर्ष कसा करताल तुम्ही?
खरं तर हा गण म्हणजे आपल्या तालुक्यातला सर्वात अवघड गण म्हटलं तरी चालेल, कारण माजी लोकप्रिय आमदार जे ज्यांच्या लोकनेतेच त्यांना म्हणतात, त्यांच्या पाठीमागं बी बहुमताचा झट्टा आहे त्यांच्या गावामध्ये की तिथं आपली परिस्थिती थोडी आमच्या पक्षाची थोडी बिकट आहे, थोडी म्हणजे थोडीच, जास्त असं काही फरक पडत नाही. पण ही निवडणूक चालू झाल्यानंतर मी असा उमेदवार आहे की लोकांनी मला स्वतः निवडलेले आहे, म्हणजे थोडक्यात लोकांनी लोकांच्यासाठी लोकांच्यात मिसळणारा माणूस निवडलेला आहे. तर माझे वडील असतील संपतराव शेळके किंवा माझे चुलते असतील रंगनाथ भाऊ शेळके किंवा माझे छोटे चुलते असतील दिगंबर शेळके, ह्या तिघांनी पण समाजासाठी खूप मोठं योगदान दिलेलं आहे. तर ही लोकांनीच आता उत्स्फूर्तपणे मला उमेदवारी देऊन, म्हणजे मी एकमेव असा उमेदवार आहे की माझा रिझल्ट काय होईल हे लोकांना माहीत नाही, तरी पण मला लोकवर्गणी लोकांनी गोळा करून दिलेली आहे. तर ह्या लोकांच्या प्रेमात मी 100% हा गण जिंकून दाखवू शकतो.
धन्यवाद दादा. RJ न्यूजसाठी बेधडक अशी आशिष दादांनी मुलाखत दिलेली आहे, त्याबद्दल RJ news कडून त्यांचं मनापासून आभार. RJ news 27 मराठीसाठी कार्यकारी संपादक विकास साळुंके.